नमस्कार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हॅलो अस्मिता ताई. काय काय नाही, मी TV बंद करत होती. कंटाळा आला होता यायला, पण म्हटलं चला चालू करूया थोडा वेळ. वातावरण किती छान आहे. नाही ना, आज गरम खूप होते भरपूर इथे, खूप जास्त, म्हणजे थंडी नाहीच आहे ताई इकडे. असं म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं गरम होतं सेम तसं आहे आता गरम. नको वाटतं उन्हामध्ये. एक दोन दिवसच काहीतरी गरम, म्हणजे सॉरी थंडी होती 2 दिवस, नंतर सगळी थंडीच गायब झाली. तुमच्या इकडे चांगलं होतं, म्हणजे आभाळ इथं पण होतं, इकडे खूप थंडी. कुठे राहता ताई तुम्ही? तुमच्याकडे थंडी आहे. हे मुंबईमध्ये भयानक गरमी आहे, उन्हाळा वाटतो सेम. मी मागे पण एक दोन ब्लॉग आपलं व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की असंच वातावरण कायम राहिलं तरी छान वाटेल, थोडंसं थंड, खूप भयानक गरम. ओके, अच्छा, बुलढाणा ते धुळे. ओके, इकडे आमच्या इकडे भयानक आहे, नको वाटतं एकदम डेंजर. एक दिवस फक्त थंडी होती. बाकी तुमची तब्येत बरी नाही, औषध वगैरे घेतलं का ताई? सर्दीसाठी आहे ना हे आपलं आळशी असते ना आपली आळशी, त्याचं थोडंसं असं तडतडू द्यायची गॅसवरती किंवा भांड्यामध्ये ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि ते पाणी पियायचं. दिवसभर पिया ते पाणी ताई, तुमची सर्दी जाईल.
कारण मी नेहमी अशीच करते मुलांना, मुलांसाठीच ॲक्च्युली सर्वच करू शकतात. तुम्ही पण करा, होऊन जाईल, बरं वाटेल. वातावरण एवढं बेकार आहे, त्याच्यामुळे त्रास होतो. अजून कोण आहे लाईव्हवरती? कोण कोण आलंय लाईव्हवर? चला कमेंट करा बरं. अस्मिता ताई गेलात का तुम्ही? कुठे गेलेत सगळेजण? कमेंट करा बरं.